नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. ठाण्यामधील बाळकुम येथील जलवाहिनी लगत माती आणि राडारोड्याचा भराव टाकून खारफुटी नष्ट केली होती. खारफुटीवर भराव प्रकरणी गुन्हा दाखल केला असून महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी कापूरबावडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गणेश मूर्ती आगमन आणि विसर्जनाच्या दिवशी ठाण्यात मिरवणुका निघतात, तसेच विसर्जन स्थळी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. म्हणूनच गणेश उत्सवात दिवसा अवजड वाहनांना निर्बंध. पहिल्याच दिवशी लालबाग गणेश उत्सव मंडळाच्या दानपेटीत कोट्यावधींचे दान. मुलुंडमध्ये हिट अँड रन, एकाचा मृत्यू. रस्त्यावर फलक लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना भरधाव वेगात असलेल्या एका BMW गाडीने जोरदार धडक दिल्याची घटना घडली. गरोदरपणात आणि बाळंतपणात महिलांना आरोग्य सेवा सुविधा आणि प्रोत्साहनाच्या माध्यमातून कुपोषणाचा प्रभाव कमी करणे आणि माता व बाल आरोग्य सुधारणे हा पंतप्रधान मातृवंदना योजनेचा उद्देश असून पंतप्रधान मातृवंदना योजनेचा 2 वर्षात 8 लाखांपेक्षा अधिक मातांनी घेतला लाभ. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाचं काम सुरू. लांजा वडगाव तुळजापूरचे नवे रेल्वे स्थान. उडते व्यापाऱ्यांवर हल्ला करत 50 लाखांची लूट, दोघे जखमी. नेप्ती कांदा मार्केटजवळ ही घटना घडली असून आमदार संग्राम जगताप यांच्यासह बाजार समितीच्या संचालक मंडळाने रुग्णालयात जाऊन जखमी व्यापाऱ्यांची विचारपूस केली. जाणाऱ्या गणेश भक्तांच्या सुमारे 50 ST bus साताऱ्यातील आणेवाडी टोल नाक्यावर पथकरासाठी रोखण्यात आल्या. वाहन चालकांनी पथकर देणार नसल्याचा पवित्रा घेतल्यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. सर्व कार्येषु सर्वदा वंचित मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उमेद. अजिबात शिक्षण वाट्याला न आलेल्या अनाथ मुलांसाठी आणि आई वडिलांनीच पोट भरण्यासाठी भिकेच्या मार्गाला लावलेल्या मुलांसाठी हा प्रकल्प वरदान ठरला आहे. बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वात रितेश देशमुखच्या भाऊच्या कट्ट्यावर गणरायाचं आगमन. रितेश देशमुखने दिलेल्या गिफ्ट्स पाहून स्पर्धकांचे डोळे पाणावले. उर्मिला आदिनाथ कोठारेच्या लेकीने खेळण्यातल्या बाहुलीतून साकारला बालगणेश. बालगणेशाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर शेअर करीत उर्मिला कोठारेने व्यक्त केल्या आपल्या भावना. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंगच्या घरी लक्ष्मीचे आगमन. अभिनेत्री दीपिकाने एका गोंडस मुलीला जन्म दिला. क्योंकि सास भी कभी बहू थी फेम अभिनेता विकास सेठीचा मृत्यू. झोपेतच आला हृदयविकाराचा झटका. पॅरिसमधील पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासात भारताने सर्वोत्तम कामगिरी केली. 7 सुवर्ण तर एकूण 29 पदकांसह पॅरा खेळाडूंची पॅरिस मोहीम फत्ते. मुशीर खानच्या दीडशतकी खेळीसह दमदार सांघिक कामगिरीच्या बळावर भारत ब संघाने दुलीप ट्रॉफी स्पर्धेत भारत अ संघावर 76 धावांनी विजय मिळवला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.